नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आजच्या पत्रकार परिषदेचं असं नियोजन की येणाऱ्या पाच तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य आक्रोश मोर्चा निघणार आहे. तुम्हाला सर्व पत्रकार बंधूंना तर माहिती आहे, सोळा नोव्हेंबरला मालेगाव तालु तालुक्यातील डोंगरखळे गावी यज्ञा दुशांनावर एका नराधमाने क्रूर अत्याचार करून तिचा खून केलेला आहे. त्या संदर्भात छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल सोनार व सर्व समाजाच्या पाठिंब्याच्या याच्यावर आम्ही पाच डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता ते क्रांती चौक ते विभागीय आयुक्त इथे आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे.
या आक्रोश मोर्चामध्ये शहरातील किती नागरिक सहभागी होण्याची शक्यता आहे?
शहरातील व जिल्ह्यातील पंधरा ते वीस हजार नागरिक या मोर्चात सहभागी होतील अशी शक्यता आहे.
पोलीस प्रशासनाने आपल्याला परवानगी दिलेली आहे.
बरं
पोलीस प्रशासनानं आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. पोलीस प्रशासन आम्हाला उद्या परवानगी देऊन टाकणे शंभर टक्के. आणि या परवानगीचा विषय म्हणजे हा का आम्ही काय पाकिस्तानमध्ये थोडी राहतो. हे एका नाबालिकेवर अत्याचार झालेला आहे, त्याच्यामुळे सर्व समाज रोडावर येतोय. पोलीस प्रशासनाने परवानगी देणे आम्हाला माहिती.
बरं या आक्रोश मोर्चासाठी सामाजिक संघटना आपल्या जिल्ह्यातील किती सामाजिक संघटना सहभाग घेणार आहे?
आम्हाला बन बौद्ध भंतेजी यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, किन्नर समाजाने पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला सर्व कॉलेजेस व सर्व शालेय ट्युशन्स यांनी स्वतः पाठिंबा दिलेला आहे. मनोज जरांगे दादा पाटील यांच्याशी सविस्तर आज चर्चा करणार आहे, ते पण आम्हाला पाठिंबा देणार आहे. शीख समाज हा पण आम्हाला पाठिंबा देणार आहे आणि मारवाडी समाज पण आम्हाला पाठिंबा देणार आहे.
आपल्या मागण्या काय असणार?
आणि या माग आमच्या मागण्या अशा असणार आहे की त्या नराधमाला फाशी व्हायला पाहिजे आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालायला पाहिजे.
धन्यवाद.